पोटाचे विकार, Acidity होणे, पोटात जळजळ होणे, तोंडात आंबट पाणी येणे, अपचन होणं, गॅसेस तयार होणे, ढेकरा येणे, पोट जड पडणं, त्याचा परिणाम भूक न लागणे आणि त्याचाच इफेक्ट विकनेस आणि कमजोरीवर होतो आणि त्याचा परिणाम त्या व्यक्तीच्या जीवनावर होतो. त्याची काम करण्याची पद्धत किंवा त्याला काम करावं असं वाटत नाही, ते कंटाळा आल्यासारखं होतो, तो जीवन जगायचं म्हणून जगतो आणि हीच पद्धती चालली आणि हा हळूहळू झालेला परिणाम असतो, त्यामुळं तो त्याला एकदम जाणवत नाही. कारण की अपचन झाल्यानंतर तुम्ही जे खाल्लेली गोष्ट आहे ती पचत नाही आणि शरीराला जी गोष्ट लागत असते ती मिळत नाही आणि त्याचा परिणाम त्या विकनेसवर होतो आणि विकनेसचा परिणाम पूर्ण जीवनावर होत असतो. तुमच्या थॉटवर होतो, तुमच्या निगेटिव्हिटीवर होतो. कारण की विकनेस जर असला तर त्या व्यक्तीची निगेटिव्हिटी खूप वाढते, त्याचा विचार करण्याची पद्धतच चुकीची व्हायला लागते, तो प्रत्येक गोष्टीत निगेटिव्ह विचार करायला लागतो, त्याचे विचार त्या पद्धतीने फक्त तो पॉझिटिव्ह हा विचारच करत नाही आणि दिवसभर माझं पोट, माझे तक्रारी, माझी Acidity, माझं पोट न साफ होणे ह्या गोष्टीकडं असतं. ह्या गोष्टीचा म्हणजे ह्या पोटाच्या तक्रारीचा सगळ्यात मोठा त्याचा पोटाच्या तक्रारीवर जो ज्याचा परिणाम होतो ती आहे झोप. झोप व्यवस्थित न होणं हा सगळ्यात मोठा त्याचा परिणाम पोटावर होत असतो. पोटावर होणं म्हणजे काय की झोप जर व्यवस्थित नाही झाली तर कोणालाही समजा आज एक दिवस जर नॉर्मल व्यक्ती जर ती झोपली नाही तर त्याला दुसऱ्या दिवशी सगळ्यात पहिले येणारा सिम्पटम तो असतो तो Acidity. त्याला जळजळ होत असतं, छातीत जळजळ होत असते, पोटात जळजळ होत असते आणि तीच व्यक्ती जर खूप दिवस जर झोपली नाही तर त्याचा परिणाम किती मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. आता Acidity मध्ये जनरली काय होतं की ॲसिड बॅलन्स बिघडतो आणि त्याचं पण कारण परत झोपेकडे जातं. आता झोप नसल्यामुळे झोप का नाही येत तर तुम्हाला स्ट्रेस असतो, तुम्ही फायनान्शियल स्ट्रेस, फॅमिलियल स्ट्रेस, काय खूप जणांना सेक्शुअल स्ट्रेस असतो आणि खूप जणांना लोनचा स्ट्रेस असतो आणि ह्या स्ट्रेसचा परिणाम त्याच्या झोपेवर होत असतो आणि त्या झोपेमुळे त्याची झोप डिस्टर्ब झालेली असते आणि झोप डिस्टर्ब झाली की त्याचं पोट डिस्टर्ब होतं. आणि ह्याच्याच बरोबर झोप न लागण्यासाठी तुमची lifestyle खूप महत्त्वाची ठरते. तुमची lifestyle खराब झाली की रात्रीचं जेवण असणं, रात्री बेरात्री जागणं, रात्री अल्कोहोलचं प्रमाण जास्त असणं हे सुद्धा Acidity ला खूप मोठं कारण घडतं. तर रात्री जागरण झालं की आणि ती झोप जर नाही झाली, व्यायामाचा अभाव, कामाचं प्रेशर, जॉबचं प्रेशर, लोनचं प्रेशर, ह्यासुद्धा गोष्टी तुम्हाला झोपेला डिस्टर्ब करतात आणि ह्याचा परिणाम तुमच्या सगळ्यात मोठ्या पोटाच्या तक्रारी असतो. आता पोट डायजेशन व्यवस्थित नाही झालं तर त्याचा सगळ्यात मोठा परिणाम तुमच्या शरीरावर होतो. तुमचं वजन कमी व्हायला लागतं, तुम्हाला विकनेस यायला लागतो, तुम्हाला थकवा जाणवतो, तुम्हाला काम करायची इच्छा होत नाही, तुम्हाला काही नवीन करावं किंवा नवीन काही गोष्ट करावी हे तुमच्या मनात येत नाही आणि आली तरी तुम्ही त्याला करू शकत नाही, कारण की तुम्हाला त्याचं शरीर साथ देत नाही. तर त्यासाठी तुमचं डायजेशन व्यवस्थित होणं गरजेचं आहे. आता ह्याच्याच लक्षणे म्हणजे Acidity होणं, Acidity झाल्यानंतर खूपदा ह्या तक्रारीमध्ये पोट साफ न होणं, पोट साफ न होणं म्हणजे संडासला 4-4 5-5दा जाणं, त्याच्यात चिकटपणा असणं आणि संडास बांधून न येणं, गॅसेस असणं, पोट जड पडणं, ही सगळी IBSची लक्षणं आहेत. आणि त्याचे पण सगळे जे कारणं आहेत ती झोपेवर जातात. झोप शांत न लागणं किंवा तणावात राहणं आणि ह्या लक्षणामुळे ती व्यक्ती फ्रस्ट्रेशनमध्ये जगत असते, ती व्यक्ती डिप्रेशनमध्ये जगत असते, तिची निगेटिव्हिटी खूप वाढलेली असते आणि त्या निगेटिव्हिटीमध्ये तिला जगावं की कसं जगावं हे सुद्धा समजत नाही. तो ढकलतोय त्याची गाडी, त्याला जगावंसं असं आतून वाटतच नसतं, तो ढकलतो फक्त ती की आजचा दिवस आलाय काढा बाहेर. तर जर तुम्हाला, आणि ही तुमच्या lifestyle ची आजार आहेत, जर lifestyle मध्ये चेंजेस आले, तुमच्या तणावामध्ये चेंजेस आले, तुम्ही त्याच्याबद्दल विचार केला आणि त्याच्याबरोबर जर homeopathic औषधं घेतली, कारण की हा आजारामुळे रिपीटेड आजारामुळे ही निगेटिव्हिटी वाढलेली असते. त्यामुळं जर तुम्हाला बरं व्हायचं असेल आणि तुम्हाला जर पॉझिटिव्हिटी यायची असेल तर आम्ही homeopathic औषधांनी काय करतो की तुमची पहिली लक्षणं बरी वाटायला पाहिजे. बरी वाटून वाटून ती बरी वाटत जशी जशी जातील तशी तशी तुमची ती पॉझिटिव्हिटी वाटेल. कारण की ह्याच्यात काय होतं की पेशंटला बरं वाटतं आणि पेशंटला बरं वाटतं आणि त्याला परत त्रास व्हायला लागतो. परत जर त्रास झाला तर तो परत शून्याकडे जातो, एकदम निगेटिव्ह की यार मला काहीच औषधं काम करत नाही आणि ती तो औषधाला धरपकड करतो. औषधं कित्येक डॉक्टरांकडे जाऊन आलेला असतो हा पेशंट. आणि ह्या पेशंटनी आम्ही त्या पेशंटला सांगताना असं सांगतो, IBSच्या पेशंटला आम्ही सांगताना ह्या पद्धतीने सांगतो, तू जर कन्सिस्टंट औषधं घेतली 6 महिने वर्षभर तर तू बरा होण्याची शक्यता असते. तुला जर औषधाने बरं वाटायला लागलं तर तुझी पॉझिटिव्हिटी हळूहळू वाढत जाईल, पॉझिटिव्हिटी वाढत जाईल, त्याचबरोबर तुझा थकवा कमी होईल, अंगात ताकद आल्यासारखं वाटेल आणि तुला जीवनात रस वाटायला लागेल. हे हळूहळू जसं जसं डायजेशन सुधारतं तसं तसं ते बरं वाटायला लागतं. त्यामुळं त्यांनी कन्सिस्टंट औषध घेणं हे खूप गरजेचं आहे. त्याबरोबर आम्ही व्यायाम सांगतो, प्राणायाम सांगतो, ह्या सगळ्या गोष्टी करायला सांगतो, कारण की ह्याच्याबरोबर lifestyle चेंजेस होणं गरजेचं आहे. कारण की तो त्याच्या नवीन आजाराच्या लाईफशी तो ॲक्सेप्ट केलेलं असतं त्याने ते लाईफ आणि त्या पद्धतीने तो जगत असतो. आम्हाला तो ॲक्सेप्टन्स काढून त्याला बरं वाटायला पाहिजे ह्या हिशोबाने औषधोपचार करून त्याला पूर्ण पॉझिटिव्ह ॲटिट्यूड देऊन त्याला पूर्ण बरं करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो. आणि आजपर्यंत ह्या पद्धतीने गेलं तर होमिओपॅथिक औषधांनी Acidity तर पूर्ण बरी होतेच किंवा IBS किंवा पोटाच्या तक्रारींना खूप फरक पडतो किंवा पूर्ण बरं वाटण्याची शक्यता जास्त असते. कारण की IBS म्हणताना असं म्हणतात की तो बरा होत नाही किंवा पोटाच्या तक्रारी ह्या आयुष्यभर आपल्याबरोबर राहतात असं खूपदा म्हटलं जातं. तर आम्ही होमिओपॅथिक औषधामुळे ह्या पद्धतीने जातो की त्याची lifestyle चेंज होऊन त्याचं तक्रारी शून्य होऊन त्याचा ॲटिट्यूड पॉझिटिव्ह व्हायला पाहिजे. जर त्याचा ॲटिट्यूड पॉझिटिव्ह झाला तर त्याच्या तक्रारी पूर्ण जाण्याच्या शक्यता असते.